धन्यवाद सना भालेराव सर, अतिशय समर्पक असं प्रास्ताविक या ठिकाणी आपण केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष गोविंदराव दळवी यांचा सुद्धा संयोजन समिती या ठिकाणी सत्कार करेल. त्यानंतर आपण जो मुख्य कार्यक्रम आहे सुरुवातीला पुरस्कार वितरणाचा आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला संगीत मेजवानी जी आहे ती ऐकायची आहे आणि महाराष्ट्रातले ख्यातनाम गायक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी या ठिकाणी प्रारंभी पत्रकारिता पुरस्कारांना या ठिकाणी सुरुवात करतो. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. सर्वप्रथम या ठिकाणी धर्माबाद तालुक्याचे दैनिक देशोन्नतीचे प्रतिनिधी पत्रकार संजय कदम यांना मी पाचारण करतो. आपण यावं आणि पत्रकारिता क्षेत्रात क्षेत्रामधला तुफानातील दिवे दोन हजार चोवीस हा पुरस्कार या ठिकाणी आपण स्वीकारावा. मी मान्यवरांना विनंती करतो आपण हा पुरस्कार त्यांना प्रदान करावा. माननीय संजय कदम. खरं तर पत-, पत्रकारिता क्षेत्रामध्ये अनेक पत्रकार बंधू कार्यरत आहेत. आपल्या समाजातील घटना घडामोडी ते आपल्यासमोर त्यांच्या लेखणीतून मांडत असतात आणि धर्माबाद तालुक्यामध्ये दैनिक देशोन्नतीच्या माध्यमातून अतिशय उल्लेखनीय कार्य करणारे पत्रकार संजय कदम यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. आपल्याला विनंती आहे आपण त्यांचं कौतुक करावं, स्वागत करावं.
कॅमेऱ्याच्या समोर पुढचे सारखा बाजूला.
त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक, स्वागताध्यक्ष आणि संयोजक आणि प्रमुख पाहुणे या ठिकाणी पत्रकार संजय कदम यांचा सत्कार करीत आहेत. या ठिकाणी देखणे असे स्मृतिचिन्ह त्यांना प्रदान केले जात आहे. यानंतर दैनिक सकाळ या वृत्तपत्राचे भोकर येथील तालुका बातमीदार पत्रकार बाबूराव पाटील यांचा या ठिकाणी सत्कार होईल. आपल्याला विनंती करतो आपण त्यांचं सुद्धा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. पत्रकार बाबूराव पाटील, बातमीदार, सकाळ, भोकर तालुका.
नागसेन दादा सावदेकर, प्रसिद्ध गायक, यांना विनंती आहे आपण समोर यायचं आहे. दैनिक सकाळचे बातमीदार भोकर तालुका पत्रकार बाबूराव पाटील यांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. बंधूंनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नांदेडमध्ये आपल्या जिल्ह्याचं असं एक मुखपत्र ज्याला म्हणता येईल दैनिक प्रजावाणी, या दैनिक प्रजावाणी वृत्तपत्राचे उपसंपादक आमचे मित्र पत्रकार मुक्तेश्वर रामराव पाटील यांचा सुद्धा या ठिकाणी संयोजन समिती सत्कार करीत आहे. आपल्याला विनंती आहे आपण जोरदार टाळ्या, आपण टाळ्यामध्ये कंजूशी करू नये अशी आपल्याला नम्र विनंती आहे, कारण या ठिकाणी येऊन सत्कार स्वीकारणारे मान्यवर आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देत आहेत आणि दरवर्षी वेगवेगळ्या पत्रकारांची, सामाजिक कार्यकर्त्यांची संयोजन समिती निवड करत असते. दैनिक प्रजावाणीचे उपसंपादक मुक्तेश्वर रामराव पाटील यांचा या ठिकाणी तुफानातील दिवे दोन हजार चोवीसचा पत्रकारिता पुरस्कार सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्रदान होतो आहे. यानंतर दैनिक दलितवाणी आणि दैनिक समीक्षा या वृत्तपत्राचे अर्धापूर येथील झुंजार पत्रकार उद्धव बळीराम सरोदे यांना सुद्धा या ठिकाणी संयोजन समिती पत्रकारिता पुरस्कार प्रदान करीत आहे. तुफानातील दिवे दोन हजार चोवीस. पत्रकारितेमध्ये राहून उद्धव सरोदे हे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सचिव म्हणून सुद्धा एक धम्माचं काम सातत्यानं पुढे नेत असतात. त्यांना तुफानातील दिवे पत्रकारिता पुरस्कार प्रदान होत आहे. त्यानंतर नांदेड जिल्हा पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष असलेले तरुण तडफदार पत्रकार महेंद्र गायकवाड यांनाही या ठिकाणी तुफानातील दिवे त्यांना विनंती आहे, त्यांच्या कुटुंबीय त्यांनी यायचंय. महेंद्र गायकवाड, नांदेड जिल्हा पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष असलेले महेंद्र गायकवाड.
त्यांच्या कुटुंबियांसह फॅमिली त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होत आहे. महेंद्र गायकवाड यांचा या ठिकाणी सत्कार. त्यानंतर आपण सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना या ठिकाणी त्यांचा गौरव करीत आहोत, सन्मान करीत आहोत. मी पाचारण करतोय आताच ज्यांनी गौरवपूर्वक उल्लेख केला प्रस्तावन करताना साना भालेराव सरांनी, माननीय डॉक्टर श्याम गोविंदराव दवणे यांचा या ठिकाणी सत्कार होईल. डॉक्टर श्याम गोविंदराव दवणे नुकताच त्यांच्या रुग्णालयाचं भव्य असा उद्घाटन समारंभ झालेला आहे. डॉक्टर श्याम दवणे सर. त्यानंतर ज्यांचं सामाजिक क्षेत्रात योगदान राहिलं आहे असे सागरदादा पाईकराव, सागरदादा पाईकराव यांचा सत्कार करण्याची मी विनंती करतो संयोजक समितीला. सागरदादा पाईकराव. तुफानातील दिवे पुरस्कार, सामाजिकता पुरस्कार सागरदादा पाईकराव हे स्वीकार करीत आहेत.
यानंतर गंगाधर लव्हाळे, गंगाधरजी लव्हाळे यांना सुद्धा हा पुरस्कार या ठिकाणी आपण सामाजिकता पुरस्कार प्रदान केला जात आहे. गंगाधरजी लव्हाळे. त्यानंतर सुरेश दादा गजभारे, सुरेश दादा गजभारे यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होईल, ज्यांना आपण अनेक वर्षापासून फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये अग्रेसर असलेलं पाहतो, असे नांदेड जिल्ह्याचे झुंजार नेतृत्व प्राध्यापक देवीदास मनोहरे सर, प्राध्यापक देवीदास मनोहरे सर यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होत आहे. आपल्याला विनंती आहे आपण यावं आणि संयोजन समितीच्या वतीनं हा पुरस्कार या ठिकाणी स्वीकार करावा. प्राध्यापक देवीदास मनोहरे सर. धन्यवाद. यानंतर सय्यद इक्बाल कैसर, सय्यद इक्बाल कैसर यांना सुद्धा सामाजिकता पुरस्कार संयोजकाच्या वतीने दिला जाणार आहे. सामाजिक क्षेत्रातलं त्यांचं योगदान आपल्याला माहिती असेल. कोरोना काळात अतिशय सेवा करणारे, ज्यांचं वर्कशॉपला मेडिकल आहे, डॉक्टरांच्या दवाखान्यापुढे रुग्णांची लाईन लागत असते, परंतु सय्यद इक्बाल कैसर सर यांच्या मेडिकल पुढे रुग्णांची ला-, रांग लागलेली आपण कधी पाहिली असेल तर मला वाटतं नांदेडमधलं पहिलं ते मेडिकल असेल. जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया त्यांचं. अतिशय कोरोनाच्या कठीण प्रसंगामध्ये त्यांनी रुग्णसेवा केलेली आहे.
त्यांचा खरोखरच संयोजन समितीनं जी निवड केलेली आहे ती यथोचित आहे, संयुक्तिक आहे. त्यांचं जोरदार आपण स्वागत करत आहोत. मित्रांनो, नांदेडच्या सामाजिक क्षेत्रात सदैव आपल्याला धडपडताना दिसणारं एक व्यक्तिमत्व आहे, जे आपल्या एस बी आय बँकेचे कर्मचारी सुद्धा आहेत. आपण सर्वजण त्यांना चांगल्या पद्धतीने ओळखतो असे भगवान गायकवाड, भगवान गायकवाड यांचा सुद्धा या ठिकाणी आपण हृदय सत्कार करणार आहोत. तुफानातील दिवे पुरस्कार, हा माणूस एस बी आय सारख्या एका शासनाच्या आधिपत्याखालील एका संस्थेत काम करत असताना सुद्धा खूप सामाजिक चळवळीमध्ये अग्रेसर असतात, असे भगवानजी गायकवाड यांचा या ठिकाणी संयोजन समितीतर्फे सत्कार होतो.
भगवान असं मधात मधात मधामध्ये पुढे.
भगवान गायकवाड हे सपत्नीक या ठिकाणी सत्कार स्वीकार करीत आहेत. यानंतर सामाजिक क्षेत्रात ज्यांचं योगदान राहिले असे जयलिंगू रामदेव वाघमारे, जयलिंगू नामदेव वाघमारे यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होईल. आपल्याला काही लोकांना या व्यक्ती काही वेळा अपरिचित आहेत असं वाटत असेल, परंतु संयोजक संजय निवडंगे यांचा जवळच्या तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या विदर्भ या सर्व परिसरामध्ये सामाजिक कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा चांगला परिचय आहे आणि त्या माध्यमातून या मान्यवरांची आपण सत्कारासाठी निवड केली आहे. जयलिंगू नामदेव वाघमारे यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. त्याचबरोबर औरंगाबादचे राजूभाऊ शिरसाट यांना सुद्धा विनंती आहे, आपण येऊन आपला सत्कार स्वीकारायचा आहे. राजाभाऊ शिरसाट.
त्यांचा सत्कार आपले प्रसिद्ध गायक कुणाल वराळे यांनी स्वीकारावा अशी त्यांना विनंती आहे. राजाभाऊ शिरसाट यांचा सत्कार यांच्या वतीनं अच्छा नागसेन दादा सावदेकर हे हा राजाभाऊंचा पुरस्कार स्वीकार करतील. त्यानंतर बिद्रा बिद्राळी तेलंगणा येथील भोगाजी तंगाने भोगाजी तंगाने सामाजिक कार्यकर्ते भोगाजी तंगाने बिद्राळी तेलंगणा यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होईल. बिद्राळी तेलंगणा येथील भोगाजी तंगाने ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, माजी श्रामणेर, बौद्ध महासभेचे सक्रिय कार्यकर्ते आणि जी पी मिसाळे यांचे खंदे सहकारी, त्यांचे सहकारी म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी आल्या. जी पी मिसाळे आणि सादा भालेराव यांचे सहकारी म्हटल्यानंतर भोगाजी तंगाने यांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. मोजकी नावे या ठिकाणी शिल्लक राहिलेली आहेत. मला जाणीव आहे आपल्याला पुढच्या कार्यक्रमाकडे वळायचं आहे. ज्यांना फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये सातत्यानं नांदेड जिल्ह्यात ज्यांचं नाव घेतलं जातं असे भोगाजी तंगाने यांचा या ठिकाणी सत्कार झालाय. नांदेड जिल्ह्यात मी म्हटल्याप्रमाणे फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये अग्रेसर असलेले सतीश कावडेजी, आदरणीय सतीश कावडे सर यांचा सामाजिकता पुरस्कार या ठिकाणी त्यांना विनंती आहे आपण यावा आणि हा पुरस्कार स्वीकार करावा. सतीशजी कावडे.
हां, आदरणीय सतीश कावडे सर यांची त्यांच्या सामाजिक कार्याची महाराष्ट्र शासनाने सुद्धा दखल घेतलेली आहे. त्यांना महाराष्ट्र शासनाचा सामाजिकता पुरस्कार नुकताच प्राप्त झालेला आहे. शासनाने त्या पुरस्कारासाठी त्यांची निवड केली होती. असे सतीशजी कावडे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यानंतर आपल्याला माहीत असलेल्या आपल्या ज्येष्ठ भगिनी भारतीताई सदावर्ते, ज्या नेहमी चळवळीमध्ये अग्रेसर राहिलेल्या आहेत, ज्यांचं कुटुंब सातत्यानं चळवळीत अग्रेसर राहिले अशा भारतीताई सदावर्ते त्यांचाही सत्कार होईल. त्यांच्या वतीनं त्यांच्या भगिनी गयाताई कोकरे यांना विनंती करतो, आपण पुरस्कार स्वीकार करावा. गयाताई कोकरे. चळवळीची तो जय भीम. भारतीताई सदावर्ते यांच्या वतीनं गयाताई कोकरे हा पुरस्कार, सामाजिकता पुरस्कार या ठिकाणी स्वीकार करीत आहेत. यानंतर कमलताई सरोदे, कमलताई सरोदे यांना सुद्धा हा पुरस्कार यावर्षी घोषित झालेला आहे. वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष असलेल्या कमलताई सरोदे यांना सुद्धा तुफानातील दिवे सामाजिकता पुरस्कार या ठिकाणी प्रदान केला जात आहे. अधूनमधून थोड्या टाळ्या वाजवल्या तर बरं होईल.
जय भीम, जय भीम, आवाज द्या, जय भीम. जागे आहेत ना? मग आता हे आपण काय करतो याच्याकडे लक्ष द्या जरासं, आहे की नाही?
<laughs> त्यानंतर लताताई शिंदे, लताताई शिंदे सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असलेल्या लताताई शिंदे
भारतीताई सदावरे गुण गुणरत्नाची आई.
यांची सुद्धा तुफानातील दिवे सामाजिकता पुरस्कारासाठी निवड झाली आहे. त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होत आहे. शिंदे सर, शिंदे शिंदे सरांचं पाठबळ असल्यामुळे लताताई शिंदे हे अग्रेसर आहेत. यानंतर प्राध्यापक डॉक्टर धनंजय नागोराव मोगले, प्राध्यापक डॉक्टर धनंजय नागोराव मोगले सर खास सोलापूर इथून आलेले. या खरं तर या पुरस्काराची जी व्याप्ती आहे मला वाटते विदर्भ, मराठवाडा, विदर्भ, त्याचबरोबर सबंध महाराष्ट्र आणि शेजारच्या राज्यामध्ये सुद्धा वाढलेली आहे. प्राध्यापक डॉक्टर धनंजय मोगले सर हे सोलापूरहून या पुरस्कारासाठी पुरस्कार स्वीकारण्यासाठी आलेले आहेत. आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. त्याचबरोबर यानंतर माननीय शेख अब्दुल शेख अमीर साहेब, शेख अब्दुल शेख अमीर यांना सुद्धा विनंती आहे आपण यावं आणि संयोजन समितीच्या वतीनं दिला जाणारा सामाजिकता पुरस्कार स्वीकार करावा. शेख अब्दुल शेख अमीर, हा ही हस्ती शेख अब्दुल शेख अमीर, ज्यांना नेहमी आपण नांदेड शहरातल्या विविध सिग्नलवर पाहतो. सेवानिवृत्तीनंतर सुद्धा या व्यक्तीला पोलीस प्रशासनाने पुन्हा शास आपल्या पोलीस प्रशासनाची सेवा करण्यासाठी त्यांची निवड केलेली आहे. निवृत्तीनंतर चार वर्ष होऊन सुद्धा परत आपल्याला हे सिग्नलवर ड्युटीवर दिसतील आणि नोकरीत जॉईन केल्यापासून ते रिटायर्ड होईपर्यंत ते नांदेडच्या शहर वाहतूक शाखेतच कार्यरत होते. ही विशेष बाब आहे.
ते कुठल्याही पोलीस स्टेशनला ड्युटीला गेले नाहीत, ते फक्त शहर वाहतूक सेवेत जॉईन झाले आणि तेव्हापासून ते त्याच्यामध्येच निवृत्त झाले. निवृत्तीनंतर सुद्धा ते अजून कार्यरत आहेत.
फूलों की कहानी बहारों ने लिखी, फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी. हम नहीं हैं किसी के गुलाम, क्योंकि हमारी जिंदगी बाबा साहब जी ने लिखी.
यानंतर माननीय नरसिंग दरबारे सर यांचा सुद्धा या ठिकाणी सामाजिकता पुरस्कार देऊन आपण सत्कार करीत आहोत. नरसिंग दरबारे, नरसिंग दरबारे, नरसिंग दरबारे सर हे आपल्याला माहिती आहे, भारतीय बौद्ध महासभेमध्ये ते गेली चाळीस वर्षापासून संस्कार सचिव म्हणून काम करतात. बौद्ध महासभेच्या कार्यात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि पुरस्कार, शेवटचा पुरस्कार या ठिकाणी आपल्या पुढे पाचारण करणार आहे. या ठिकाणी सत्कार होत आहे नरसिंग दरबारे सर, ज्यांनी बौद्ध महासभेमध्ये अतुलनीय असं योगदान दिलेलं आहे, त्यांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. पुरस्काराची यादी माझ्याजवळची संपत आलेली आहे. शेवटचं नाव आहे समिंदर गोमाजी वाघमारे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नांदेडचे चळवळीमध्ये कार्यरत असलेले समिंदर गोमाजी वाघमारे, जे विविध कार्यामध्ये आपला सामाजिक सहभाग नोंदवत असतात. समिंदर वाघमारे यांचा सुद्धा या ठिकाणी तुफानातील दिवे पुरस्कार दोन हजार चोवीस सामाजिक कार्यासाठी म्हणून त्यांची निवड झाली. आपल्याला आपण त्यांचं या ठिकाणी संयोजन समितीच्या वतीने पुरस्कार प्रदान करीत आहोत. समिंदर वाघमारे या ठिकाणी खरं तर अनेक मान्यवर मंडळी कार्यक्रमाला उपस्थित आहेत. जी पी मिसाळे सर आहेत, जे के जोंधळे, सुरेश लोकडे, मिलिंदजी ढवळे आमचे मित्र, त्याचबरोबर माधवराव गोवंदे, पद्माकरजी सोनकांबळे. या ठिकाणी प्रदेश उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष गोविंद दळवी यांचा संयोजकांना सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो. त्याचबरोबर समाज कल्याणचे सेवानिवृत्त समाज कल्याण अधिकारी अशोकजी गोडबोले यांचाही या ठिकाणी संयोजन समितीतर्फे सत्कार होईल. सत्कार यांच्या वतीनं हा सत्कार स्वीकार करीत आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सध्या यूट्यूबवर एक गीत गाजत आहे, रमाईचा दागिना, आणि त्या गीताचे कवी आहेत आपल्या सर्वांचे सुपरिचित जी पी मिसाळे सर. त्यांचे हे गीत खूप गाजत आहे, त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू आणि ते गीत पाहू. आम्ही मिसाळे सरांना विनंती करू की आपण आम्हाला लिंक द्यावी. या ठिकाणी यूट्यूबवर रमाईचा दागिना, रमाबाईचा दागिना, हो, समाज कल्याणचे सेवानिवृत्त अधिकारी आदरणीय अशोकराव गोडबोले यांचा या ठिकाणी संयोजन समितीतर्फे सत्कार होत आहे. त्यांचं सुद्धा सामाजिक कार्यात अतिशय.